Welcome friend, once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टल नेमकं काय आहे, पवित्र पोर्टल काय इतकं महत्त्वाचं आहे आणि पवित्र पोर्टलला नेमकं Registration केव्हा करावं लागतं या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर काही डाऊट्स, डिफिकल्टीज असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, कारण की काही PDF file असतील किंवा गव्हर्नमेंटचे वेगवेगळे GR जे असतात ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळतात. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर बघा, पवित्र पोर्टल जे आहे हे ऑफिशियल संकेतस्थळ आहे ज्याद्वारे महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रिया केली जाते. जर शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला समाविष्ट व्हायचं असेल किंवा आपल्याला जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यावेळेस मात्र पवित्र पोर्टल खूप महत्त्वाचं आहे आणि पवित्र पोर्टलची भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुम्ही पवित्र पोर्टलवर जर नोंदणी केली नाही किंवा पवित्र पोर्टलशिवाय शिक्षक भरतीमध्ये तुम्ही समाविष्ट होऊ शकत नाही. त्याच्यामुळे पवित्र पोर्टल जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि पुढची जी गोष्ट आहे ती आहे, आता तुम्हाला कळालं असेल की पवित्र पोर्टलची भूमिका खूप महत्त्वाची आहे शिक्षक भरतीमध्ये. कशा प्रकारे काम करतं पवित्र पोर्टल किंवा कशा प्रकारे महत्त्वाचं आहे ते सुद्धा जाणून घेऊया. सगळ्यात अगोदर बघा, पवित्र पोर्टल जे आहे ते दोघांसाठी महत्त्वाचं आहे. कसं महत्त्वाचं आहे किंवा शिक्षक भरतीसाठी कसं महत्त्वाचं आहे तर बघा, सगळ्यात अगोदर जे जे विद्यार्थी ज्यांनी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे tait exam दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे अभियोग्यधारकांसाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे संस्था आहेत किंवा थोडक्यात असं म्हणू शकतो आपण ज्या आस्थापना आहेत, आस्थापना कोणकोणत्या असतात, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका आणि खाजगी शैक्षणिक संस्था. तर ज्या काही आस्थापना आहेत या सर्व आस्थापनांसाठी सुद्धा जे आहे पवित्र पोर्टल महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आता बघा, पवित्र पोर्टलवर जे असतं तर त्याच्यावर असं नाही की पवित्र पोर्टल आहे आणि पवित्र पोर्टलवर आपल्याला काही करायची गरज नसते आणि आपलं डायरेक्ट सिलेक्शन होतं शिक्षक म्हणून, असं काही नसतं. सगळ्यात अगोदर आपल्याला tait exam द्यावी लागते, पण tait exam दिल्यानंतर करावं लागतं. तर tait exam दिल्यानंतर सगळ्यात आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करावी लागते, ती करावी लागते पवित्र पोर्टलवर जाऊन Registration करावं लागतं आपल्याला. ठीक आहे, म्हणजे पवित्र पोर्टलचं Registration खूप महत्त्वाची माहिती, खूप महत्त्वाचं आहे. Registration करताना काय करावं लागतं तर मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा सांगितलेलं आहे की Registration करताना तुम्हाला तुमची जी स्वतःची माहिती आहे ती तुम्हाला तिथे नोंदवावी लागते. Registration करताना जी माहिती तुम्ही नोंदवता त्या माहितीद्वारेच जे आहे त्याच्यामध्ये तुमचे गुणसुद्धा असतात टेट एक्झामची. महत्त्वाची माहिती तुमच्या संदर्भात 10वी, 12वी, graduation, post graduation, D.Ed, B.Ed, TET परीक्षा पास आहे किंवा नाही, पेपर 1 आहे का पेपर 2 आहे, सर्व महत्त्वाची जी माहिती आहे ती पूर्ण महत्त्वाची माहिती तुम्हाला तिथे नोंदवावी लागते आणि मार्कशीटसुद्धा अपलोड करावे लागतात. जे जे डॉक्युमेंट्स आहे ते सुद्धा तुम्हाला तिथे अपलोड करावे लागतात. आता बघा, आस्थापना ज्या असतात, आस्थापनांचा काय रोल आहे यामध्ये. आता हे तर कळालं तुम्हाला की पवित्र पोर्टल महत्त्वाचं आहे.
त्याच्यावर आपल्याला Registration करावं लागतं. पण मग शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टल कशा प्रकारे मदत करतं? तर बघा, पवित्र पोर्टलवर जाहिराती येतात. आता जाहिराती कोण देतं? तर जाहिराती देण्याचं काम असतं जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळ, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित, म्हणजे सगळ्याच ठिकाणी जेवढ्या ठिकाणी शिक्षक जे आहेत कार्य करतात त्या सर्वच ठिकाणचे जे शिक्षक आहेत त्या त्या ज्या आस्थापना आहेत त्या सर्व आस्थापनांना जाहिराती ज्या आहेत पवित्र पोर्टलवर द्याव्या लागतात. म्हणजे थोडक्यात काय होतं बघा, एका साईडला tait exam घेतल्या जाते, शिक्षक अभिज्ञता आणि बुद्धिमत्ता चाचणी, त्याच्यामध्ये विद्यार्थी गुण संपादन करतात. नंतर त्या विद्यार्थ्यांना सांगितलं जातं तुम्ही पोर्टलवर Registration करा. ठीक आहे. एका दृष्टीनं दुसरीकडे आस्थापनांना सांगितलं जातं की तुमच्याजवळ ज्या काही जाहिराती असतील किंवा तुमच्याजवळ जेवढे शिक्षकांची पदसंख्या रिक्त असेल ती पदसंख्या, रिक्त पदसंख्या आम्हाला सांगा, आमच्या पोर्टलवर तुम्ही तुमच्या जाहिराती द्या, आम्ही तुम्हाला शिक्षक उपलब्ध करून देऊ. ठीक आहे. मग आस्थापना सांगितलं मी, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, तर अशा प्रकारे या आस्थापना असतात. म्हणजे आस्थापना जाहिराती देतात आणि विद्यार्थ्यांना Registration करावं लागतं. ठीक आहे. आता याच्या पुढची प्रोसिजर काय असते? तर ज्यावेळेस जाहिराती येतात पोर्टलवर, मग 10,000, 15,000, 20,000, 30,000, 35,000, 40,000 किती पदांसाठी भरती प्रक्रिया होऊ शकते. जेवढ्या जास्त जाहिराती आल्या तेवढं चांगलं आहे शिक्षक भरती पदभरतीसाठी. आता विद्यार्थी जे असतात, विद्यार्थ्यांना काय करावं लागते बघा, ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी होतात, म्हणजे Registration झालं विद्यार्थ्यांचं, पोर्टलवर जाहिराती आल्या, तर त्यावेळेस विद्यार्थ्यांना पसंतीक्रम द्यावे लागतात. म्हणजे थोडक्यात आता समजा मी जर एक्झाम दिलेली आहे तर त्यावेळेस मला पोर्टलवर Registration करावं लागतं आणि जाहिराती आल्यानंतर मी कोणत्या ठिकाणी इच्छुक आहे नोकरी करण्यासाठी, की माझ्यासाठी माझ्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या तालुक्यामध्ये किंवा मग वेगवेगळे दोन चार आसपासचे जे जिल्हे आहेत माझ्या त्याच्यामध्ये मी नोकरी करण्यासाठी इच्छुक आहे, किंवा मग इतर जे जिल्हे आहेत महाराष्ट्रामध्ये त्याच्यासाठी सुद्धा मी इच्छुक आहे किंवा नाही, तशा प्रकारची जी पसंतीक्रम जे आहेत ते आपल्याला जाहिरातीनं द्यावे लागतात की आपण कुठे जाण्यासाठी इच्छुक आहे किंवा कुठे नोकरी करण्यासाठी इच्छुक आहे. ठीक आहे. त्याला आपण प्रिफरन्स देणे असं म्हणतो आणि प्रिफरन्स दिल्यानंतर प्रिफरन्सला लॉक करावं लागतं. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची जी भूमिका येते ती येते प्रिफरन्स दिल्यानंतर किंवा प्रिफरन्स लॉक केल्यानंतर. तुम्ही एकदा तुमची स्वतःची माहिती पोर्टलवर नोंदवता, Registration करता, नंतर जाहिराती येतात, जाहिराती आल्यानंतर तुम्ही पसंतीक्रम देता आणि पसंतीक्रम दिल्यानंतर काही दिवसानंतर जे आहे निवड यादी प्रसिद्ध केल्या जाते. आता निवड यादी दोन असतात, कशा? काही काही ठिकाणी तर असं होतं की आपण फक्त हे काय एक्झाम दिलेली असते आणि विना मुलाखत, म्हणजे आपली मुलाखतही होत नाही, काहीच होत नाही, तरीसुद्धा आपलं सिलेक्शन होतं. त्याला म्हणतात विदाऊट इंटरव्ह्यू मेरिट लिस्ट. म्हणजे सगळ्यात अगोदर जिल्हा परिषद, महानगरपालिका किंवा नगरपालिका या ठिकाणी जर आपले शिक्षक म्हणून निवड व्हायची असेल तर त्यावेळेस मुलाखत होत नाही, मुलाखतीची गरज नसते. आणि जर तुम्ही बघितलं तर खाजगी शैक्षणिक संस्था ज्या असतात त्या ठिकाणी मात्र मुलाखत घ्यावी लागते, त्या संस्था असतात. आता संस्थेवर जर आपल्याला शिक्षक म्हणून जायचं असेल तर त्यावेळेस संस्था काय करतात, मुलाखत घेतात. म्हणजे ती जी यादी आहे त्याला म्हणतात विथ इंटरव्ह्यू मेरिट लिस्ट किंवा विथ इंटरव्ह्यू लिस्ट. आता विथ इंटरव्ह्यूची जी लिस्ट असते त्याच्यामध्ये तुमचं नाव आलं तर तुम्हाला मुलाखत द्यावी लागते. मुलाखत दिल्यानंतर तुमची जी मुलाखतीमधले मार्क असतात किंवा मुलाखतीमध्ये जर तुमची निवड झाली तर त्यावेळेस तुमचं रेकमेंडेशन पोर्टलवर केलं जातं आणि पोर्टलवर तुमचं नाव तुम्हाला जे आहे दाखवलं जातं. आता त्यानंतर ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी होतात, रजिस्ट्रेशन, जाहिराती आणि पसंतीक्रम, तर त्यावेळेस एक कॉमन निवड यादी जी आहे पहिली विदाऊट इंटरव्ह्यूची लावल्या जाते, नंतर विथ इंटरव्ह्यूची लागते आणि त्यानंतर तुमचं जे आहे निवड केल्या जाते. निवड केल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं, तुमचे कागदपत्र जे आहे ते तपासले जातात, व्यवस्थित आहे किंवा नाही, व्यवस्थित आहे किंवा नाही, का चुकीचे आहे किंवा त्याच्यामध्ये काही ना काही तफावत आहे किंवा तुम्ही चुकीची माहिती दर्शवली होती किंवा डॉक्युमेंट जे आहे क्लिअर आहे, या सगळ्या गोष्टी तपासल्या जातात आणि नंतर मग तुमचं निवडीसाठी तुमच्या नावाची शिफारस केल्या जाते आणि सगळ्यात शेवटी जे आहे तुम्हाला नियुक्ती दिल्या जाते आणि तुम्ही शिक्षक म्हणून रुजू होता. तर अशा प्रकारे जे आहे पवित्र पोर्टल नेमकं काय आहे आणि पवित्र पोर्टल नेमकं कधी सुरू होणार किंवा केव्हा सुरू होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केव्हा करायचं या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघितली. I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे नवीन चॅनल आहे, या नवीन चॅनलवर आपलं जे आहे तुम्ही बघितलं असेल की आता जे आहे ते रेग्युलर व्हिडिओ येत आहेत आणि रेग्युलर व्हिडिओज आल्यानंतर तुमचे काही मनामध्ये रेग्युलर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईड नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा आणि तुमच्या मनामध्ये काही डाऊट्स, डिफिकल्टीज असतील किंवा प्रश्न असतील जे तुम्हाला विचारायचे पवित्र पोर्टल संदर्भात किंवा काही नवीन विद्यार्थी असतील ज्यांच्यासाठी ही सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते नवीन आहे, तर तुम्ही काही प्रश्न तुमचे कमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. मी प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेल. ठीक आहे, तर I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. वन्स अगेन व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.